आजचा दिवस काहीसा खास पण होता, आनंदाचा पण होता आणि थोडंसं वाईट पण वाटत होतं. कशामुळे ते पूर्ण व्हिडिओ बघा, मग सांगते. आज माऊ इतकी खुश होती की सकाळचे वाजलेले होते 4:30 आणि तिचे आलेले होते aaji aajoba घरी, तर ती इतकी जास्ती हॅपी होती की तिला असं वाटत होतं त्यांना सोडूच नये. आणि त्यानंतर मग सकाळ झाली आणि आईंनी जो काही खाऊ आणलेला होता त्यांनी दाखवायला चालू केला.
आणि इकडं बघते तर काय आजोबा.
आणि माऊ ह्यांच्या गप्पा मस्त रंगल्या होत्या, एकमेकांना टाईम देत होते. आणि नंतर माऊच्या हातामध्ये आजीने तिच्यासाठी आणलेली गधा दिली, ती तिला खूप आवडली. नंतर आईंनी आमच्यासाठी आवळ्याचे काही पदार्थ करून आणलेले होते, ते त्यांनी एक एक दाखवायला चालू केलं. आणि घरी दाराच्या समोर आवळ्याचं झाड असल्यामुळे त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी ते प्रकार करून आणले होते आवळ्याचे. आणि मग आई तिला घेऊन बसल्या होत्या, मग मी काय टपाटप इकडे स्वयंपाकाला चालू केलं आणि स्वयंपाक करून घेतला सगळ्यांसाठी. नंतर आईंनी तिला मस्तपैकी मसाज केला.
घाई केली आणि आंघोळ घालायची होती म्हणून
करत करतच आईंना एकदमच भरून आलं आणि त्या म्हणल्या की गेल्या डिसेंबरमध्ये तर माऊ एकच महिन्याची एवढी एवढी छोटीशी होती, ती हातातसुद्धा बसत नव्हती, आता पूर्ण मांडीमध्ये बसते. दिवस कसे वाहवत जातात कळतसुद्धा नाही. आणि इथे माझ्यासाठी आईने आणलेला होता आग्र्याचा पेठा. It's too tasty, मला आवडला खूप. आणि आई इकडे कौतुकाने बघत होत्या की मी कशी कशी ॲक्टिंग करते ते. आणि इव्हिनिंगला आम्ही गेलो iscon templeसाठी. ते होतं थोडंसं लांब घरापासून, पण आम्ही पप्पांना बळच म्हणवलं होतं की जास्ती लांब नाही आहे म्हणून. जवळपास घरापासून 20-1 किलोमीटर आम्हाला ते दाखवलं, तरी पण आम्ही दोघांनी ती गोष्ट लपून ठेवली आणि तसंच पप्पांना बाहेर काढलं होतं. आणि पप्पा आता बघा माझ्याकडे कसे रागात बघत होते, त्यांना एक तर एवढं लांब यायचं नव्हतं कारण थंडी पण तेवढीच होती. आणि मी म्हटलं पप्पा चिडलेत माझ्यावर, तर ते हसत होते. त्यानंतर एकदाचे तिथे पोहोचलो कशा तरी अंधारातून आणि तिथलं वातावरण बघितलं आणि मन एकदम प्रसन्न झालं. जाईपर्यंत भीती वाटत होती, पण एकदा तिथं पोहोचल्यावर वाटलं की श्रीकृष्णाने आम्हाला सुखरूप आणलंय. आणि मग झोपली गाडीवरतीच आणि मग काय आम्ही prasad घेतला. आणि एक वाईट गोष्ट म्हणजे आम्ही तिथं पोहोचलो, prasad घेतला, पण आमचं बॅड लक की तिथे मंदिर बंद झालेलं होतं, तर आमचं काही दर्शन झालं नाही. आणि आमचं जेवण होताच माऊ उठलेली होती, मग माऊला आम्ही मस्त prasad वगैरे खाऊ घातला तिथे आणि रिटर्न निघालो.
आमच्या गाडीवर घेतली की ती रडायची म्हणून आम्ही तिला त्यांच्या हातात देऊन टाकलं आणि मग काय घरी परतीच्या प्रवासाला निघालो.
निघाल्यानंतर माऊ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाईज, आजी गाडीवरती.
Okay, bye bye.